हॅलो, Tup's vlogमध्ये मी तृप्ती तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सो आज आपण बघणार आहोत मेथीचं पिठलं, तर ते कसं बनवायचं ते आपण बघूया. चला तर मग इथे मी बघा साहित्य घेतलेलं आहे. मिरची का ची कापून घेतलेली आहे, लसूण, हळद, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि मेथी चिरून मध मीडियम आकाराची चिरून घेतलेली आहे आणि फॉर्च्यूनचं बेसन घेतलेलं आहे. आता इथं कढई मी गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये तेल गरम करून पहिल्यांदा इथं मी मोहरी तडतडायला टाकलेली आहे आणि मोहरीनंतर मग लगेच जिरेसुद्धा मी ॲड केलेलं आहे. जिरे ॲड केल्यानंतर लसूण मी ठेचून घेतलेला होता तो टाकलेला आहे. त्याच्यानंतर मग लगेच कढीपत्ता टाकलेला आहे आणि आता हे पूर्ण मिश्रण मी एकजीव करते. हे मिश्रण पूर्ण हलवून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे मेथी, जी मी स्वच्छ चिरून घेतलेली होती. सॉरी, आधी मी मिरची ॲड केलेली आहे कापून घेतलेली आणि आता मिरचीनंतर मग हळद टाकते आणि त्याच्यानंतर हळद टाकल्यानंतर मग लगेच आपण मेथी चिरून घेतलेली ॲड करूया. इथं मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर थोडीशी चिरून चिरून पण घेतलेली आहे. अशा प्रकारे ही मी मेथी चिरून याच्यामध्ये आता ॲड करते केलेली आहे आणि हे सगळं मी एकजीव करून घेते. हे मिश्रण सगळं हलवून घेते आणि त्यानंतर मी त्याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा ॲड केलेली आहे. कोथिंबीर आणि मेथी हिरवी असल्यामुळं जास्त दिसून येत नाही. आणि आता याच्यामध्ये मी बेसन ॲड करते फॉर्च्यूनचं. अशा प्रकारे आपल्याला इथे बेसन मेथीचं पिठलं बनवायचं असल्यामुळे याच्यामध्ये आपण बेसन जास्त जास्त प्रमाणात टाकायचं मेथीपेक्षा, त्यामुळे हे आपल्याला मेथीचं पिठलं मस्त असं खमंग असं होईल. अशा प्रकारे हे आपलं मेथीचं पिठलं तयार झालेलं आहे. आता इथं एक दोन तीन मिनटं ठेवायचं जरा झाकून. अशा प्रकारे. याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे, कारण मेथीची भाजी चिरून घेतल्यामुळे त्याला ऑलरेडी पाणी त्याच्यामध्ये ऑलरेडी पाणी होतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये कसलंच पाणी ॲड केलेलं नाही आहे. आपण डिरेक्ट बेसन टाकलेलं आहे. आणि आता हे पूर्ण हलवून घ्यायचं, हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं, एकदम असं सुट्टं सुट्टं करून घ्यायचं. झाकून ठेवल्यानंतर आपण पाच मिनिटांनी बघ बघत आहोत. हे बघा, हे आपलं बेसन मेथीचं पिठलं तयार आहे आणि अजून त्याच्याम त्याच्यामध्ये मी कोथिंबीर ॲड केलेली आहे.
कोथिंबीरीशिवाय भाजी कुठलीच खाऊशी वाटत नाही, त्यामुळे याच्यामध्ये सुद्धा मी मेथीच्या भा पिठल्यामध्ये सुद्धा मी कोथिंबीर ॲड केलेली आहे मस्त. आणि हे सगळं असं सुटसुटसुटीत करून घ्यायचं मिश्रण. वाटलंच तर थोडंसं तेल वाटायचं, लागत असेल तरच तेल वाटा, नसेल तर नाही वाटलं तरी चालेल. आणि आता हे झाकून ठेवते. अशा प्रकारे हे आपलं मेथीचं पिठलं अशी रेसिपी तयार झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.